मित्र हो, नमस्कार. याच महिन्यातील 10 तारखेला विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी अमेरिकेतल्या जॉर्ज टाऊन विद्यापीठात तिथल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधला. या संवादामध्ये एका विद्यार्थिनीने भारतातील आरक्षणासंदर्भातला एक प्रश्न उपस्थित केला आणि त्या प्रश्नावर राहुल गांधींनी भाष्य केलं. हे भाष्य विरण्यापूर्वीच भारतामध्ये राहुल गांधींच्या विरोधी भाजपनं आंदोलन चालू केलं. ते आंदोलन पातळी गमावत गमावत ग्राम्य भाषेत बोलायचं तर ते नीच स्तराला गेलं. आंदोलकांच्या भाषेवर मर्यादा राहिल्या नाहीत. एकाने, महत्त्वाच्या नेत्याने सांगितलं की जो राहुल गांधींची जीभ छाटून आणेल त्याला 11 लाख रुपयाचं बक्षीस. दुसरा एक जो विद्यमान खासदार आहे तो म्हणाला, जीभ छाटू नका, जिभेला चटका द्या. कुठे राहुल गांधींच्या छायाचित्रावर जोडेमार आंदोलन, कुठे अन्य कोणत्या ना कोणत्या स्वरूपातलं आंदोलन सुरू झालं. मुद्दा काय आहे? आंदोलनकर्ते एकच मुद्दा सांगतात की राहुल गांधींनी आरक्षण संपवण्याचा विचार मांडला आणि आम्ही लवकरच संपवू असं, आरक्षण संपवू असं विधान केलं. आता प्रत्यक्षामध्ये राहुल गांधींनी जे विधान केलं त्यातलं अर्धच विधान आंदोलकांनी वापरलेलं आहे. त्यांचं पूर्ण विधान काय? ते असं म्हणाले की भारतातल्या आरक्षणाच्या तरतुदी संपवण्यासाठीची योग्य वेळ आपल्याकडे नाही आहे. मग योग्य वेळ कोणती असते आरक्षण संपवण्याची? त्याच्यावर त्यांनी भाष्य केलं. ते म्हणाले, आपल्या देशात दरडोई जे उत्पन्न आहे ते 80% लोकांच्या वाट्याला 10 रुपये 5 पैसे येतं. ज्यांची लोकसंख्या 80% आहे त्यांच्या वाट्याला राष्ट्रीय उत्पन्नातला हिस्सा हा 10 रुपये 5 पैसे आहे. अनेक महत्त्वाच्या आपल्याकडे संस्था आहेत की ज्याच्यामध्ये OBC, BC, आदिवासी यांची उपस्थिती नाही आहे. आपल्या देशातल्या सत्तेचं विकेंद्रीकरण झालेलं नाही आहे. त्यामुळं आरक्षणाच्या रिंगणात असलेले जे लोक आहेत ते इथे आपल्याला कुठे दिसत नाही आहेत. एवढंच नव्हे तर राहुल गांधी असं म्हणाले की आपल्या देशामध्ये प्रमुख 200 उद्योगपती आहेत आणि या 200 उद्योगपतीमध्ये SC, ST, OBC यांच्यापैकी फक्त एकच प्रतिनिधी आहे.
याचा आणखीन सोपा अर्थ असा होतो की या देशातली सगळी सत्ता विशिष्ट वर्गाच्या हातात अडकून आहे. या देशातली संपत्ती मोजक्या माणसाच्या हातात अडकून आहे. या देशातील प्रतिष्ठेची साधने, महत्त्वाच्या नोकऱ्या याही विशिष्ट समूहाच्या हातात अडकून आहेत. अशा परिस्थितीत राखीव जागा बंद होणं शक्य नाही आहे, कारण राखीव जागा बंद व्हाव्यात अशी ही परिस्थिती नाही आहे, तर ती उलट चालू ठेवण्यासारखी परिस्थिती आहे. मला वाटतं राहुल गांधींनी चुकीचं काहीच बोललं नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा प्रश्न विचारला होता की राखीव जागा किती वर्षे राहणार. आपल्याकडे दोन प्रकारच्या राखीव जागा आहेत, एक नोकरी शिक्षणविषयीच्या आणि दुसऱ्या राजकारणाच्या. राजकारणाच्या राखीव जागांची मर्यादा 10 वर्षासाठी होती आणि पुढे प्रत्येक 10 वर्षाला संसदेने ठराव करून या जागांची मुदत वाढवून द्यायची होती. पण बाकीच्या ज्या राखीव जागा आहेत त्यांची विशिष्ट मर्यादा नाही आहे, कारण या राखीव जागांचा उद्देश जाती अंताशी जोडला गेलेला आहे, समतेशी जोडला गेलेला आहे, विषमता निर्मूलनाशी जोडलेला आहे, सामाजिक न्यायाशी जोडला गेलेला आहे. या सगळ्या गोष्टी ज्या दिवशी उदय पावतील त्या दिवशी कोणत्याही माणसाला राखीव जागांची गरज भासणार नाही आहे. हेच वेगळ्या शब्दामध्ये राहुल गांधी सांगत होते, पण त्यांचं अर्ध विधान घेतले गेलं आणि त्यांना व्हिलन ठरवण्यात आलं. ह्याच्यामध्ये एक विनोदाचा विषयसुद्धा आहे. जो भारतीय जनता पक्ष आज आरक्षणाच्या बाजूने आंदोलन करताना दिसतोय, तोच या आरक्षणाचा एक महत्त्वाचा विरोधक होता. आरक्षण लागू झाल्यानंतर पहिली 40-50 वर्षे या पक्षाने किंवा त्याच्या पितृ संघटनेने देशभर आंदोलनं पेटवलेली आहेत. या आंदोलनात एक महत्त्वाची भूमिका नेतेपद करणारे जे होते ते मोदी होते आणि ते आता पंतप्रधान आहेत. राखीव जागाचे कट्टर विरोधक आता राखीव जागांच्या बाजूने कसे राहिले? त्याचं साधं कारण राजकारण आणि मतात आहे. जिथे मतं मिळतील तिथे हे लोक जातात आणि ते आपला इतिहाससुद्धा आठवत नाहीत की आपण पूर्वी कोण होतो आणि आता काय करायला लागलेलो आहोत. कोणत्याही नेत्याच्या विधानाला विरोध करणं, त्याची चिकित्सा करणं, त्याला प्रश्न विचारणं ही लोकशाहीतली आवश्यक अशी बाब आहे. पण जे विधान त्यांनी केलंच नाही ते केलं असं समजून देशभर आंदोलनाचं रान उठवण्यामध्ये फक्त राजकीय लाभाचे गणित आहेत. महाराष्ट्रात निवडणुका डोळ्यासमोर आलेल्या आहेत, आणखीन काही राज्यामध्ये त्या होणार आहेत आणि ह्या सगळ्या स्वार्थी पक्षांना कळलेलं आहे की राखीव जागामध्ये आता 50% वर्ग गेलेला आहे, त्याची मतं मिळवायची असतील, त्याची मदत मिळवायची असेल तर आपण आरक्षणाचं हत्यार वापरलं पाहिजे किंवा आरक्षणाचा प्रश्न राजकारणामध्ये वापरला पाहिजे. म्हणून गेली 4-5 वर्षे हे सगळं आरक्षण आरक्षण असं चालू आहे. या आरक्षणाच्या मर्यादा पण कोणी लक्षात घ्यायला तयार नाही आहे आणि सगळेजण असं सांगतात आरक्षण जणू म्हणजे माणसाच्या उद्धाराचा एकमेव मार्ग आहे. राहुल गांधींनीही त्याच्यावर भाष्य केलं की केवळ आरक्षणातून उद्धार होणार नाही, तर उद्धारासाठी नवे नवे मार्ग शोधावे लागतील. म्हणून त्याने एक मार्ग सांगितला, उद्योग व्यवसायामध्ये ह्या समाजाने मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे आणि त्यासाठी त्यांच्याकरता तसं वातावरण तयार झालं पाहिजे. सत्तेमध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात आलं पाहिजे, त्यासाठी सत्तेचं विकेंद्रीकरण झालं पाहिजे. प्रतिष्ठेच्या मोक्याच्या जागा ह्यांनी पटवायला पाहिजेत आणि त्या पटकवण्यासाठी वातावरण तयार केलं पाहिजे. हे सगळं तयार होणं म्हणजे त्यांच्या भाषेत फेअर सिच्युएशन आहे. म्हणून ते म्हणाले की राखीव जागांचा निर्णय बदलण्यासाठी, त्याचा फेरविचार करण्यासाठी व्यवस्थेमध्ये जे चांगलं वातावरण पाहिजे ते चांगलं वातावरण आता नाही आहे. म्हणून त्यांच्या भाषणाचं सूत्ररूपात सार करण्यात येईल. जेव्हा हा समाज समतेवर उभा राहील, जेव्हा या समाजातल्या सगळ्यांना विकासाच्या समान संधी मिळेल, शिक्षणाच्या समान संधी मिळतील, नोकरीच्या समान संधी मिळतील, उद्योगधंद्यात समान संधी मिळतील, तेव्हा आरक्षण द्या असं कुणी म्हणण्याचं काही कारण नाही. हेच राहुल गांधी सांगत होते. हेच समजून घ्यावं. भाजपच्या आवाजाला, भाजपच्या आंदोलनाला आणि त्यात वापरल्या जाणाऱ्या अतिशय अनैतिक भाषेला काहीच अर्थ नाही. मोठे मोठे नेते असं कसं म्हणतात, जीभ तोडा, जिभेला चटके द्या. आणि हे काय नाही, यापूर्वी तर मुंडकं तोडा आणि 50 लाख मिळवा अशा घोषणा झालेल्या आहेत, हात तोडा आणि पैसे मिळवा अशा घोषणा झालेल्या आहेत. आणि हे बोलणारे बहुतेक सगळे सत्तेच्या परिघातले किंवा आजूबाजूचे असतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही. जसे की सावित्रीबाईंच्या संदर्भात विधान करणाऱ्या भिडेंच्यावर कसली कारवाई झालेली नाही आहे, कुठल्या तरी बाहेरून राज्यातून आलेल्या बुवावर कारवाई झालेली नाही आहे. असे असंख्य उदाहरणे सांगता येतील. आणि याला म्हणतात सत्तेची मस्ती येणं.
ही मस्ती जिरवण्याचं काम फक्त मतदारांच्या हातात आहे. त्यांनी हे सगळं वातावरण, त्यातले ताणेबाणे नीट समजून घ्यावेत आणि लोकांना सांगावं, आम्ही तुम्हाला मस्ती व्यक्त करण्यासाठी निवडून दिलेलं नाही आहे, तर सेवा करण्यासाठी, आम्हाला समजून घेण्यासाठी निवडून दिलेलं आहे. तुम्ही हे सगळे धार्मिक विद्वेषाचे विषय काढू नका, जाती विद्वेषाचे विषय काढू नका आणि कोणत्या तरी एका नेत्याला टार्गेट करून रात्रंदिवस त्याला पाण्यात पाहू नका. हे मतदारांनी सांगण्याची वेळ आलेली आहे. ते सांगतील अशी मला आशा वाटते. धन्यवाद.